महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर आता दिल्लीतही 5 फेब्रुवारीला विधानसभा निवडणुका पार पडल्या आहेत. महाराष्ट्र राज्याप्रमाणे विधानसभेचा निकाल लागला त्याला विरोधक मान्य करत नाहीत, अशी परिस्थिती आजही आहे. आता महाराष्ट्राच्या विधानसभा निकालावर विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी पुन्हा प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. शिर्डीमध्ये एकाच इमारतीत 7000 नवे मतदार कसे काय तयार झाले, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. 4 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालाला आव्हान देणारी याचिका कोर्टात दाखल करण्यात आली आहे. आता या याचिकेत नेमकं काय आहे, राहुल गांधी नेमकं काय म्हणत आहेत आणि याचा काय परिणाम होऊ शकतो तेच समजून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुष्का आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. आता वंचित बहुजन आघाडीचे प्रतिनिधी चेतन आहिरे यांची रीट याचिका मुंबई उच्च न्यायालयाने स्वीकारली आहे. भारतीय संघ, भारतीय निवडणूक आयोग, महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक अधिकारी या याचिकेतील प्रतिवादी आहेत. महाराष्ट्रात मागील 5 वर्षात मतदारांची संख्या 32 लाखांनी वाढली. मग लोकसभा निवडणुकीनंतर केवळ 6 महिन्यात मतदारांची संख्या 48 लाखांनी कशी वाढली, असा प्रश्न काँग्रेसने उपस्थित केला आहे. राष्ट्रीय मतदान दिनानिमित्त काँग्रेसने पुन्हा एकदा मतदार यादीत कमतरता असल्याची टीका केली आहे. तसेच आघाडीच्या 100 पराभूत उमेदवारांनी या संदर्भात विविध न्यायालयात याचिका दाखल केल्या आहेत. विधानसभा निवडणुकीत 6 वाजल्यानंतर सुमारे 75 लाख मतदारांनी मतदान केले. तसेच प्रत्यक्ष मतदान आणि मिळालेली मते यात मोठा फरक असल्याचा दावा करूनही निवडणूक रद्द घोषित करण्याच्या मागणीसाठी उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. न्यायालयाने या याचिकेची दखल घेऊन केंद्रीय मुख्य निवडणूक आयोग आणि राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी यांना नोटिसा बजावल्या आहेत आणि भूमिका स्पष्ट करण्याचे आदेश दिले आहेत. आहिरे यांनी दाखल केलेल्या याचिकेवर न्यायमूर्ती अजय गडकरी आणि न्यायमूर्ती कमल खाता यांच्या खंडपीठासमोर सोमवारी म्हणजेच 3 फेब्रुवारीला सुनावणी झाली. त्यावेळी याचिकाकर्त्यांच्या वतीने वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी मतदानाच्या दिवशी शेवटच्या टप्प्यात मोठ्या प्रमाणात मतदान झाल्याची आणि विशेष करून मतदान संपल्यावर सायंकाळी 6 नंतर निवडणूक आयोगाकडून मतदान केंद्रांवर मिळणाऱ्या टोकनशिवाय मतदान झाल्याची बाब न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिली आहे. त्यावर मतांच्या संख्येत तफावत झाल्याचा दावा कोणत्या आधारावर करत आहेत अशी विचारणा न्यायालयाने केली. मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी माहितीच्या अधिकाराअंतर्गत ही माहिती दिल्याचा दावा आंबेडकर यांनी केला आहे. मतदानाच्या शेवटच्या तासात सुमारे 75 लाखांपेक्षा जास्त मतदान झाले. या मतांची नोंद किंवा सत्यता पडताळण्यासाठी पारदर्शक यंत्रणा वापरली नाही. 95 मतदारसंघांमध्ये झालेले मतदान आणि निकालाच्या वेळी जाहीर केलेल्या मतांमध्ये फरक आहे. मतदानाच्या दिवशी सायंकाळी 5 वाजल्यापासून ते मतदानाची वेळ संपेपर्यंत सुमारे 6.80% मतदान झालं असं देखील याचिकेत दाखल करण्यात आलं आहे. आता तसं पाहायला गेलं तर प्रत्यक्ष मतदान आणि मिळालेल्या मतांमध्ये फरक आढळल्यास संबंधित निवडणूक अधिकाऱ्याने निकाल जाहीर करू नये असा नियम आहे. तसेच या याचिकेत महाराष्ट्रात निवडणुकीदरम्यान अशा गोष्टी घडल्या आहेत असं केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निदर्शनास आणून दिलं होतं, असं देखील या याचिकेत नमूद केलं आहे. आहिरे यांनी दाखल केलेल्या याचिकेवर पुढील सुनावणी 17 फेब्रुवारी रोजी होणार आहे. आता निवडणूक प्रक्रियेत अनियमितता झाली, सायंकाळी 6 नंतर झालेल्या मतदानातील घोळ, त्याबाबतची कागदपत्रे आणि CCTV footage देण्यास निवडणूक आयोगाने दिलेला नकार असे मुद्दे देखील या याचिकेत उपस्थित करण्यात आले आहेत. संसदेत राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभार प्रस्तावावर बोलताना विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी शिर्डी येथील नवीन मतदारांचा प्रश्न उपस्थित केला आहे. शिर्डीच्या एका इमारतीमध्ये 7,000 नवमतदार वाढले, याबाबत आपण आरोप करत नाही, परंतु काही ना काही संशयास्पद आहे असे ते म्हणाले. पुढे राहुल गांधी म्हणाले की हिमाचल प्रदेशातील लोकसंख्येइतके मतदार नव्याने समाविष्ट झाले.
आम्ही निवडणूक आयोगाकडे लोकसभा मतदार यादी, नाव आणि पत्ते मागितले आहेत. नवे मतदार प्रामुख्याने अशा मतदारसंघात वाढले आहेत जिथे भाजप पराभूत झाली होती. हा डेटा आमच्याकडे आहे. निवडणूक आयुक्तांची निवड पंतप्रधान, विरोधी पक्षनेते आणि सरन्यायाधीशांच्या समितीमार्फत केली जायची. पण आता सरन्यायाधीशांना सुद्धा समितीमधून का हटवण्यात आले आहे, असा सवाल राहुल गांधी यांनी केला. आता राहुल गांधी इथवरच थांबले नाहीत. ते पुढे म्हणाले, आता पंतप्रधान मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि विरुद्ध पक्षनेता समितीमध्ये आहेत. मोदी आणि शहा बहुमताने निर्णय घेणार आणि विरोधी पक्षनेत्याला त्यांचा निर्णय मान्य करावा लागणार. सरन्यायाधीश सदस्य असते तर समितीमध्ये सविस्तर चर्चा झाली असती. त्यामुळे समितीच्या बैठकीला विरोधी पक्षनेते जायचे कशाला, असं देखील ते यावेळी म्हणाले. आता राज्यातही काँग्रेस आक्रमक झालेली दिसत आहे. विधानसभा निवडणुकीला पराभूत झालेले राज्याचे माजी उपमुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी निवडणूक आयोगावर निशाणा साधताना निवडणूक आयोगाने वाढवलेल्या मतदारांमुळे महायुतीचा विजय झाल्याचा आरोप केला आहे. पृथ्वीराज चव्हाण म्हणाले, गेल्या 5 वर्षात 32 लाख मतदारांची संख्या वाढली आहे, पण गेल्या 5 ते 6 महिन्यात 76 लाख मतदारसंख्या वाढली आहे. म्हणजे सुमारे 50 लाख अतिरिक्त मतदार वाढले. यातील बहुतेक मतदान महायुतीच्या बाजूने झाले. महाराष्ट्रात लोकसभा निवडणूक महाविकास आघाडीने जिंकली होती. त्यानंतर 6 महिन्यातच विधानसभा निवडणुकीत 70 लाख नव्या मतदारांची नावे यादीमध्ये समाविष्ट केली गेली. इतक्या मोठ्या संख्येने अतिरिक्त मतदार कसे वाढले, असा सवाल देखील पृथ्वीराज चव्हाण यांनी केला आहे. आता काँग्रेसच्या या प्रयत्नांना यश मिळणार का ते पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, काँग्रेसला यश मिळणार की महाराष्ट्रात महायुती सत्तेच्या विमानात स्वार होणार? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दैनिक Rajya Loktantra.